आज शिंपी समाजबांधव नामदेव महाराजांच्या स्मारकाच्या निमित्तानं सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून नामदेव महाराजांचं भव्य असं स्मारक पंढरपूरमध्ये व्हावं अशा पद्धतीची भावना सगळ्या समाजबांधवांची होती. आणि ही भावना पुढे घेऊन जात असताना ट्रस्टी आणि हे सगळे दोन भाग आपल्या सगळ्या समाज बांधवांच्यात पडले होते. तो सगळा विषय आता मार्गी लागलेला आहे. ट्रस्टी असतील, मंदिर समिती असेल, हे सगळी लोक एकत्र येऊन आता नामदेव महाराजांच्या स्मारकाचा काम पुढे घेऊन जाण्याचा संकल्प त्यांनी सगळ्यांनी केलेला आहे. मी खास करून दोन्ही गटांना आणि या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देईन, सामाजिक सगळ्या समाज बांधवांना मनापासून धन्यवाद देईन की आपण आपापसातले सगळे मतभेद संपवून नामदेव महाराजांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलात. आपल्या मनापासून या ठिकाणी कौतुक करतो आणि मला खात्री आहे आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली नामदेव महाराजांचं भव्य दिव्य स्मारक आता पंढरपूर शहरामध्ये उभं राहील आणि अख्ख्या राज्याला आणि अख्ख्या देशाला आदर्शवत असे स्मारक आपल्या सगळ्यांच्या कालखंडामध्ये उभं राहावं अशा पद्धतीच्या अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि मी खास करून स्मारकाचं काम पुढे घेऊन जाण्यासाठी आत्ताच माननीय कलेक्टर महोदयांना सूचना दिलेल्या आहेत आणि हे काम आता वेगाने पुढे जाईल. जय श्री राम.
जय श्री नामदेव.